सध्या maliao या ब्रँडची भरपूर चर्चा आहे आणि म्हणूनच या ब्रँडचा मी blush विकत घेतला आहे आणि जाणून घेऊया की खरंच is it worth the hype, खरंच जितकी या blushची चर्चा होतीये हा blush तितका चांगला आहे का? आणि मी असेच प्रोडक्ट्स रिव्ह्यू करते जे मी ॲक्च्युली वापरून बघितले आहेत. बरं, मी हा blush ॲमेझॉनवरून थ्री नाईन्टीन रुपीजला विकत घेतला, पण ह्याची ॲक्च्युअल प्राईस जी आहे ना ती पाचशे रुपये आहे. हा जो blush तुम्ही माझ्या हातात बघताय ना तो zero four vibrant coral girl या शेडमध्ये असून लाईट शेड आहे, ब्राऊन आणि पिंक या मिक्सचरची शेड आहे ही. इतकंच नाही तर ह्या टोटल सहा कलर्ससुद्धा अवेलेबल आहेत वेगवेगळ्या शेड्समध्ये. हे ब्लशेस तुम्ही तुमच्या स्किन टोनप्रमाणे विकत घेऊ शकता. सो आता मी ऑलरेडी एक बेसिक मेकअप केलेला आहे जसं की तुम्ही बघू शकता, आणि यावरच मी आता हा जो blush आहे तो अप्लाय करून दाखवणार आहे. सो एक्झॅक्टली हा प्रोडक्ट कसा आहे आपण हा जाणून घेणार आहोत की खरंच हा वर्थ आहे की नाही आहे. बेसिकली हा जो blush आहे ना तो पावडरी टेक्स्चरमध्ये आहे आणि जेव्हा आपण ह्याच्यावर एकदा स्वॅप करतो ना तो आपल्या हातावर तर हा प्रोडक्ट येतो, पण आपण जेव्हा हा अप्लाय करायला जातो तेव्हा हा प्रोडक्ट अप्लाय होत नाही लगेच. पिगमेंटेशन लगेच अजिबात फर्स्ट स्वॅपमध्ये येत नाही, त्याला दोन तीन वेळा आपल्याला लावावं लागतं रिझल्ट्स बघण्यासाठी. आणि जेव्हा आपण दोन तीन वेळा लावतो ना तेव्हाच आपल्याला ह्याचा कलर आणि ॲक्च्युअल पिगमेंटेशन हे दिसून येतं. आता तुम्ही बघू शकता की दोन तीन वेळा लावल्यानंतर हा कलर दिसून येतोय. सो इन जनरल माझा रिव्ह्यू जर मी तुम्हाला सांगायला गेली तर हा प्रोडक्ट ओकेश आहे, पिगमेंटेशन ह्याचं इतकं नाही आहे आणि जर तुम्हाला कमी किमतीत चांगला blush घ्यायचा असेल तर तुम्ही हा घेऊ शकता. नाहीतर मला असं वाटतं की मार्केटमध्ये अजूनसुद्धा तुमच्याकडे बेटर ऑप्शन्स आहेत, अजूनसुद्धा तुम्ही बेटर ऑप्शन्स विकत घेऊ शकता. आता ह्याची हाईप आहे म्हणून मी हा ट्राय केला होता, पण सग म्हणजे आता तुम्हाला समजलंच आहे की सगळ्या ज्या प्रोडक्ट्सची हाईप असते ते सगळेच प्रोडक्ट्स चांगले नसतात. सो तुम्हाला हा रिव्ह्यू कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि याशिवाय तुम्हाला अजून कोणकोणते रिव्ह्यूज बघायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत रहा lokmat sakhi.